नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. गाळप हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी हरियाणा सरकारने स्टेट ॲडवायझरी प्राईसद्वारे एस ए पीद्वारे सव्वा दहा टक्के रिकव्हरीच्या उसाला पहिली उचल ही चार हजार एकशे पन्नास रुपये घोषित केलेली आहे. हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यामुळे माझी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की महा आमच्या ऊसाची रिकव्हरी ही साधारणपणे पावणे तेरा टक्के आहे आणि हरियाणाच्या सूत्राचा जर विचार केला तर आमच्या पावणे तेरा टक्के रिकव्हरीचं साधारणपणे पाच हजार दोनशे रुपये होतात आणि यातून तोडणी वाहतूक हा सहाशे रुपये वजा केला तर आम्हाला पहिली उचल नेट ही चार हजार सहाशे रुपये कारखानदारांना त्याचबरोबर आपणाला देता येते. जे हरियाणाला जमतं ते आपणाला का जमत नाही? त्यामुळं माझी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की हरियाणाप्रमाणे स्टेट ॲडवायझरी प्राईस घोषित करून आमच्या उसाला पहिली उचल चार हजार सहाशे रुपये घोषित करावी, एवढीच माझी आपणाला विनंती आहे. धन्यवाद.